प्रश्न पहा, सावंतवाडी येथील राजघराण्याच्या गंजिफा कलेसह सावंतवाडीच्या डॉट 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 खेळण्यांना भारत सरकारकडून भौगोलिक मानांकन जी I tag मिळाले आहे. तर उत्तर आहे लाकडी. नेक्स्ट प्रश्न, सुश्री जगजीत पावडिया यांची न्यूयॉर्क येथील झालेल्या निवडणुकीत दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या कालावधीसाठी आंतरराष्ट्रीय मंडळावर निवड झाली आहे. तर कशावर? अंमली पदार्थ नियंत्रण. नेक्स्ट प्रश्न, लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी कोणती पहिली खाजगी बँक ठरली आहे? उत्तर आहे एच डी एफ सी. खाजगी सावकार एच डी एफ सी बँकेने लक्षद्वीपमधील करावती बेटावर शाखा उघडली. महत्त्वाचा पॉईंट बघा, लक्षद्वीप पर्यटन अधिकारी इम्तियाज मोहम्मद टी बी. त्यानंतर बघा, नवीन बंदरे, रस्ते आणि बीच फ्रंट सुविधांसह पायाभूत सुविधांमध्ये छत्तीसशे कोटी रुपयांची भरीव वाढ करण्यासाठी ही बेटे तयार आहेत. H D F C bank मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई येथे आहे. स्थापना कधी झालेली आहे एच डी एफ सीची? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव. आणि सी ई ओ आहे शशीधर जगदीशन. पुढील प्रश्न, कृत्रिम बुद्धिमत्तेचे रचनाकार कोण? उत्तर आहे जुडिया पर्ल. नेक्स्ट पहा, आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन कधी साजरा केला जातो? बारा एप्रिल. पुढील प्रश्न, हा दिवस एकोणीसशे एकसष्टमध्ये युरी गागरीनच्या ऐतिहासिक अंतराळ प्रवासाच्या वर्धापन दिनानिमित्त साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणाच्या हस्ते होमिओपॅथी सिम्पोजियमचे उद्घाटन झाले? उत्तर राष्ट्रपती. जागतिक होमिओपॅथी दिननिमित्त राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्ली येथे संशोधन, सक्षमीकरण, प्रवीणता वाढवणे या विषयावर लक्ष केंद्रित करून आधुनिक आरोग्य सेवेतील कार्यक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. हरेंद्र सिंह यांची महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक म्हणून नियुक्ती. त्यानंतर बघा, दोन हजार अठ्ठावीस ऑलिम्पिकपर्यंत संघाचे नेतृत्व करण्याची जबाबदारी हरेंद्र सिंह यांची नियुक्ती. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्रात सर्वाधिक मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पुणे. नेक्स्ट प्रश्न, I P एलमध्ये दोन वेळा पाच विकेट घेणारा जसप्रीत बुमराह कितवा गोलंदाज ठरला आहे? चौथा. पुढील प्रश्न, महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
उत्तर आहे हरेंद्र सिंह. आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे जगजीत पवाडिया. आशियाई विकास बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी भारताच्या जी डी पी वाढीचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तविला आहे? उत्तर आहे सात टक्के. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्सनुसार भारत देश कितव्या स्थानावर आहे? उत्तर आहे तिसऱ्या. हुरुन युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार कोणता देश प्रथम स्थानावर आहे? उत्तर आहे अमेरिका. अलीकडेच कोणत्या देशाच्या राष्ट्रपतींनी एच वन बी व्हिसावरील बंदी संपवली आहे? उत्तर आहे अमेरिका. अलीकडेच कोणत्या बँकेचे अध्यक्ष आर के छिब्बर यांचा कार्यकाळ सहा महिन्यांनी वाढवण्यात आला आहे? उत्तर आहे जम्मू अँड काश्मीर. कोणत्या देशाने अलीकडेच हाँगकाँगच्या निवडणूक व्यवस्थेतील वादग्रस्त बदलांच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे? उत्तर आहे चीन. जागतिक बँकेने अलीकडेच पंचवीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्स कोणत्या देशाला दिले आहे? उत्तर आहे अफगाणिस्तान. अलीकडेच जागतिक बँक आणि ए I I B ने कोणत्या राज्यासाठी तीनशे दशलक्ष डॉलर्सचे कर्ज मंजूर केले आहे? उत्तर आहे पंजाब. अलीकडेच एन डी बी ने कोणत्या देशाला एक अब्ज डॉलर्सचे कर्ज दिले आहे? उत्तर आहे श्रीलंका. पुढील प्रश्न, अलीकडे जय व्हिडिओने कोणत्या कंपनीच्या एम डी पदाचा राजीनामा दिला? तर उत्तर आहे बॉम्बे डाईंग. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच सर्व वयोगटातील पत्रकारांसाठी कोविड एकोणीस लसीकरणाची घोषणा केली आहे? उत्तर आहे उत्तराखंड.